नमस्कार मंडळी, क्रोशे कट्ट्यावर आपलं स्वागत आहे. आज आपण क्रोशेची एक नवीन वीण विणूया. ही अगदी सोपी आणि सुंदर वीण वापरून पर्सेस, ब्लँकेट्स, मॅट्स आणि कितीतरी उपयोगी सुंदर सुंदर वस्तू विणता येतील. आज ह्या विणीचा छोटासा नमुना विणून दाखवण्यासाठी मी वापरणार आहे चार प्लाय ॲक्रिलिकचा धागा आणि साडेतीन मिलीमीटर मापाचा क्रोशे हुक. धाग्याला स्लिप not घालूया. आता दोनच्या पटीमध्ये साखळी टाके विणूया. मी हे एकूण वीस टाके विणले आहेत. आता हुकपासून दुसऱ्या टाक्याच्या पाठीमागच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. आता एक साखळी टाका विणूया आणि पुढचा टाका सोडून त्याच्या पुढच्या टाक्याच्या पाठीमागच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. पुन्हा एक साखळी टाका विणूया आणि पुढचा टाका सोडून त्याच्या पुढच्या टाक्याच्या पाठीमागच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे विणूया. हा असाच पॅटर्न या ओळीच्या शेवटपर्यंत विणूया आणि ही ओळ पूर्ण करून मग भेटूया. पहिली ओळ विणून पूर्ण झाली. आता चार साखळी टाके विणूया आणि काम वळवून घेऊया. आता ह्या एक साखळी टाक्याच्या जागेमध्ये आपल्याला विणायचं आहे. हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊन या एक टाक्याच्या साखळीच्या जागेमधून हुक घालूया आणि एक लूप ओढून घेऊया. आता हुकवरच्या फक्त पहिल्या दोन लूप्समधून एक लूप ओढून घेऊया. हुकवर आता दोन लूप्स आहेत. हुकवर धाग्याचा अजून एक वेढा घेऊया. साखळीच्या जागेत हुक घालून एक लूप ओढून घेऊया. आता हुकवरच्या फक्त पहिल्या दोन लूप्समधून एक लूप ओढून घेऊया. आता हुकवर तीन लूप्स आहेत. पुन्हा हुकवर एक वेढा घेऊया. साखळीच्या जागेत हुक घालून एक लूप ओढून घेऊया आणि हुकवरच्या फक्त पहिल्या दोन लूप्समधून एक लूप ओढून घेऊया. आता हुकवर चार लूप्स आहेत. हुकवर धाग्याचा एक वेढा घेऊन फक्त पहिल्या तीन लूप्समधून एक लूप ओढून घेऊया. आता हुकवरच्या उरलेल्या दोन लूप्समधून एक लूप ओढून घेऊया. थोडक्यात एक साखळी टाक्याच्या जागेमध्ये तीन डबल क्रोशे एकत्र विणून आपण एक कळी विणली. आता एक घट्ट साखळी टाका विणूया.
आता पुढचा एक सिंगल क्रोशे सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या एक टाक्याच्या साखळीमध्ये तीन डबल क्रोशे एकत्र विणून अशीच एक कळी विणूया. ही पहा, ही दुसरी कळी विणून झाली. पुढच्या प्रत्येक साखळीच्या जागेमध्ये अशीच एक एक कळी विणूया. शेवटची कळी विणून झाली की मग भेटूया. सगळ्या कळ्या विणून झाल्या. आता शेवटच्या सिंगल क्रोशेमध्ये एक डबल क्रोशे विणूया. दुसरी ओळ विणून पूर्ण झाली. चार साखळी टाके विणूया आणि काम वळवून घेऊया. आता ह्या पहिल्या कळीच्या डोक्यावरच्या या त्रिकोणी जागेमध्ये तीन डबल क्रोशे एकत्र विणून एक कळी विणूया. ही बघा, ही अशी. आता पुढच्या प्रत्येक कळीच्या डोक्यावरच्या जागेमध्ये अशीच एक एक कळी विणूया.
शेवटच्या कळीच्या डोक्यावर एक कळी विणून झाली की मग भेटूया. सगळ्या कळ्या विणून झाल्या. आता या शेवटच्या चार टाक्यांच्या साखळीतल्या खालून तिसऱ्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे विणूया. आपल्याला हव्या तेवढ्या रुंदीचं विणकाम मिळेपर्यंत हा आर थ्रीचाच पॅटर्न इथून पुढे पुन्हा पुन्हा विणायचा आहे. हा पहा, हा छोटासा नमुना विणून तयार झाला. एकाच रंगामध्ये विणली किंवा वेगवेगळ्या रंगसंगतीमध्ये विणली तरी ही वीण खूप सुंदर दिसते. तुम्ही नक्की विणून पहा. तुमचे अभिप्राय जरूर द्या आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या क्रोशे कट्टा चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबा. लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. Happy crocheting!